काया झूठी माया झूठी काया, मायेचा बाजार सगळा, मायेचा बाजार सगळा. अलख निरंजन अलख निरंजन नाथपंथ आला जन हो. अलख निरंजन अलख निरंजन नाथपंथ आला.
झूठी काया झूठी माया, जय अलख निरंजन. झूठी काया झूठी काया झूठी काया झूठी माया, मायेचा बाजार सगळा, मायेचा बाजार सगळा. अलख निरंजन अलख निरंजन नाथ पंथ आला. अलख निरंजन अलख निरंजन नाथ पंथ आला. इह परलोका कीर्ती मिळण्या, जय अलख निरंजन. इह परलोका इह परलोका इह परलोका कीर्ती मिळण्या, प्रभुचे गुण तुका मानवा, प्रभुचे गुण तुका मानवा. अलख निरंजन अलख निरंजन नाथ पंथ,
जन हो.
अलख निरंजन अलख निरंजन नाथ. जय अलख जय अलख निरंजन. हरि ओम तत्सत. शिवाकांत शंभो. जय जय चंद्रमौळी. द्वापारयुग संपून कलियुग सुरू झाल्याच्या खाणाखुणा सुरू झाल्या आणि त्याच वेळी द्वारकेत राहून त्या लक्ष्मीकांतानं आम्हा नऊ नारायणांना बोलावणं पाठविलं. भगवंतांची आज्ञा शिरसावंद्य मानली आणि आम्ही नऊ नारायण त्या यदू सभेत प्रवेश केला. भगवंताने आम्हाला उच्चासनावर बसवलं, षोडशोपचारे आमची पूजा केली आणि मधुर कृष्ण वाणीत बोलू लागले की हे नऊ नारायण हो, तुम्ही कुणी सामान्य नव्हे. स्वयंभुव मनूचा पौत्र जो आग्रीग्रह आणि त्या आग्रीग्रहाचा पौत्र ऋषभदेव, त्या ऋषभ देवाच्या 100 पुत्रांपैकी 9 जण तुम्ही, जे त्यांचे 81 पुत्र कर्मकांड करणारे ब्राह्मण ठरले. जो ज्येष्ठ पुत्र भरत, ज्याच्या नावानं हे भरत वर्ष निर्माण झालं, आणि राहिलेले तुम्ही 9 जण भगवंताचं कार्य करणारे आणि नारायणाची सेवा करणारे म्हणून तुम्ही 9 नारायण म्हणून प्रसिद्ध झालात. पण आज द्वापारयुग संपलाय, कलियुग सुरू होणार आहे. अर्थात जिकडे तिकडे अधर्म आणि अत्याचार वाढेल, सत्य लोप पावेल. आणि म्हणूनच तुम्ही नाथ संप्रदाय निर्माण करायचा आहे. नाथ संप्रदाय निर्माण करून भक्ती मार्गाचा प्रसार करण्यासाठी राजहंस जसे एकत्र मिळून समुद्राच्या पाण्यात शिरतात, तद्वत तुम्ही 9 नारायणाने अवतार धारण करा आणि मुमुक्षु जनांना भक्ती मार्गाचा उपदेश करा. भगवंतांची आज्ञा आम्ही शिरसावंद्य मानली, यदु सभा सोडली आणि योग मार्गाने मलय पर्वतावर जाऊन एका गुहेमध्ये आपल्या जन्माची वाट पाहू लागलो. त्याच वेळी उपरिचर नावाचा एक वसू आकाश मार्गाने जात असताना देवलोकातील अप्सरा म्हणजे उर्वशी, त्या उर्वशीवर त्याची नजर पडली आणि त्याच वेळी त्याचं वीर्य स्खलन झालं. त्याचं स्खलन झालेलं वीर्य यमुना नदीच्या पात्रात पडल्यामुळं एका मासोळीनं ते गिळलं आणि त्याच वीर्यात ब्रह्म सामर्थ्यानं या कवी नारायणानं प्रवेश केला. एका मासोळीच्या उदरात गर्भ वाढू लागला. कालांतरानं तीच मासोळी एका कामिक नावाच्या कोळ्याला सापडली. पण माझं बालपण त्या कोळ्याच्या घरी सुखरूप पार पडलं. पण संसार बंधनाचे सर्व पाश तोडिले. बद्रिकाश्रमी जाऊन 12 वर्ष गुरु दत्तात्रयाची भक्ती केली. गुरु दत्तात्रयांना प्रसन्न करून घेतलं आणि गुरु दत्तात्रयांना प्रसन्न करून घेतलं, नाथ दीक्षा घेतली. साबरी विद्येवर कवित्व करण्यासाठी हा आदिनाथ मच्छिंद्रनाथ, हा मच्छेंद्र या भूमंडळावर भक्ती मार्गाचा प्रसार करण्यासाठी फिरतोय. प्रतिदिनी 5 घर कोरडा शिदा मागावा, गावाबाहेर स्मशानभूमीत जाऊन गुरु दत्तात्रयाला नैवेद्य दाखवून तो कोरडा शिदा प्राशन करावा आणि या साऱ्या मुमुक्षु जनांना भक्ती मार्गाचा प्रसार करण्यासाठी सिद्ध व्हावं. हा माझा नित्याचा दिनक्रम आहे. आणि आज आज या गावात माझं आगमन झालंय खरं, पण एक सारखा विचार करतोय. समोर दिसणार हे निर्मनुष्य गाव. या गावात कित्येक मनुष्य प्राणी राहत आहेत, पण हे मनुष्य प्राणी का भयभीत अवस्थेत आपलं जीवन जगताय? कोणतं तरी संकट यांच्या पाठीशी आहे आणि भीतीनं गांगरून जाऊन आपला जीवन चरितार्थ ते चालवतायत. पण या गावातच राहून या गोष्टीचा शोध घेतला पाहिजे. काय असं संकट या मुमुक्षु जनावर आहे आणि जेणेकरून ही सारी जनता भयभीत आहे. म्हणूनच याच्यासाठी निघालोय. इह परलोकम कीर्ती मिळण्या, इह परलोकम, इह परलोकम, इह परलोकम कीर्ती मिळण्या, प्रभूचे गुण तू गा मानवा, प्रभूचे गुण तू गा मानवा. अलख निरंजन नाथ पंथ आला, अलख निरंजन अलख जय अलख. झालंय.